swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे अठरावा. pandhurang shastri पुढे म्हणाले, माणूस पंचवीस वर्षाचा होईपर्यंत जे काही उलटसुलटं करत असतो त्यात बराच अविवेक असतो. वडिलांच्या धाकामुळे तो सरळ वागतो, त्यात जीवन व्यवहारातील परावलंबित्व असतं. पण पंचवीशीनंतर चाळीशीपर्यंत तो जे काय करतो ते विवेकानं समजून उमजून करत असतो. जीवन व्यवहार स्थिर असल्यामुळे त्याला कोणाची भीती नसते, कोणाच्या दाबानं तो दबत नाही. पण त्या काळात जर तो बिघडला तर त्याचं जीवन चुकीच्या मार्गाने जातं. माणसाच्या जीवनात दिशा पकडण्याचा तो काळ आहे, म्हणून अशा लोकांना आपण भेटायचं. सर्वांच्या प्रश्नार्थक मुद्रा पांडुरंग शास्त्रींकडे लागून राहिल्या होत्या. हे बघा, आपण त्यांना त्रिकाल संध्या द्यायची. त्रिकाल संध्या? दादा, आजचा तरुण दिवसातून एकदाही संध्या करत नाही, तो त्रिकाल संध्या काय करेल? पांडुरंग शास्त्रींनी हसून म्हटलं, मी सांगणार आहे ती त्रिकाल संध्या पळी पंचपात्रात अडकणारे नाही, कर्मकांडात अडकलेली नाही. ही सृष्टी भगवंतानं निर्माण केली आहे. प्राणीमात्राचं जीवन तोच चालवतो, झोपवतो, उठवतो, खाल्लेलं पचवतोही तोच. माणूस झोपेतून उठतो त्यावेळेस त्याची झोपी न गेलेली स्मृती त्याला परत मिळते. खाल्लेलं अन्न पचवून त्यातून भगवंतच माणसाला शक्ती देतो. काम करून थकल्यावर निद्रा आणि विश्रांती तोच देतो. हे स्मृतिदान, शक्तिदान आणि शांतिदान तो करत असतो. पण त्या बदल्यात मात्र तो काहीच मागत नाही. रात्री झोपेत गेलेली स्मृती सकाळी जशीच्या तशी परत येते. ती जर आली नाही तर कुठे फिर्याद कराल? उठल्यावर शरीरात उत्साह, स्फूर्ती आणि शक्ती भगवंत भरतो, त्याची किंमत तुमच्याकडून दिली जाईल का? भगवंताचं हे निरपेक्ष प्रेम आणि भाव ओळखून त्याचं स्मरण करणं याला कृतज्ञता म्हणतात. पण माणूस दिवसभर भगवंताचं स्मरण करत बसला तर त्याचा संसार कसा चालेल? म्हणून प्रतिकात्मक स्वरूपात रात्री झोपताना, सकाळी उठल्यावर आणि जेवताना अशा तीन वेळा तरी माणसानं भगवंताचं स्मरण करावं. या स्मरणाचं नाव त्रिकाल संध्या. फक्त दिवसातून तीन वेळा दोन तीन श्लोक म्हणायचे आणि माणसानं आपल्या कामाला लागायचं. तरुण वयस्थांना हे श्लोक पाठ करायला लावून त्यांना भगवंताचं नमन करायला प्रवृत्त करायचं. तसं केल्यामुळे भगवंताची कृपा त्यांच्या ध्यानात येईल, त्यांच्या वृत्तीला दैवी वळण लागेल, त्यांचं वर्तन बदलेल.
तो विचार त्या तरुण स्वाध्यायींना तेव्हाच पसंत पडला. पांडुरंग शास्त्रींकडून तो कार्यक्रम मिळाल्यानंतर सर्व swadhyay परिवारात तो प्रसृत करण्यात आला. सर्व स्वाध्यायी जोमानं कामाला लागले. जिल्ह्या जिल्ह्यातील दहा दहा वीस वीस हजार तरुण तरुणींकडून त्यांनी त्रिकाल संध्या मुखोद्गत करून घेतली. त्याचबरोबर कृष्णाष्टकम आणि वेदसार शिवस्तव ही दोन स्तोत्रही त्यांच्याकडून पाठ करवून घेतली. ठरल्यावेळी नियोजित स्थळी येण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलं. या कार्याला प्रारंभ झाला तेव्हा दहा हजार वयस्थ तरी भेटतील का, आपलं ते ऐकतील का, असे प्रश्न स्वाध्यायींना पडले होते. प्रत्यक्षात वयस्थांची संख्या पन्नास पन्नास हजारांवर गेली. एकोणावीसशे एक्क्याऐंशी आणि एकोणावीसशे ब्याऐंशी ही दोन वर्ष वयस्थ संचलनानं गजबजून गेली. दोन्ही वर्षात एकूण पंचवीस संचलनं झाली. पंचवीसावं रौप्य महोत्सवी वयस्थ संचलन तर आफ्रिकेतल्या नैरोबीमध्ये झालं. मुंबईतल्या शिवाजी पार्कवर झालेल्या वयस्थ संचलनाला एकंदर चार लाख वयस्थ आणि स्वाध्यायी जमा झाले होते. swadhyay परिवार असाच वाढत राहिला तर संपूर्ण परिवाराला एकत्र आणण्यासाठी मैदान कुठून आणायचं, असा प्रश्न त्या तरुण स्वाध्यायींना पडला होता. swadhyay ही संघटना नसल्यामुळे जनसंख्येची कोणतीच मर्यादा असणार नाही हे पांडुरंग शास्त्रींनी त्यांना सांगितलं होतं. ते मग म्हणाले, वयस्थ संचलनानंतर आपले वीस हजार स्वाध्यायी स्वखर्चानं निरनिराळ्या प्रांतात, खेड्यापाड्यात भक्तिफेरीसाठी गेले, अगदी स्वखर्चानं. भारतात आणि परदेशात मिळून हजारो swadhyay केंद्र सुरू झाली आहेत. दिवसेंदिवस ही संख्या वाढते आहे. अखेर एक दिवस आपला फार मोठा विश्वपरिवार बनणार आहे. भगवंताचीच तशी इच्छा दिसते. काही वेळ शांततेत गेला. आपल्या मस्तकावर एक हात ठेवून पांडुरंग शास्त्री प्रत्येकाकडे प्रेमभरानं बघत होते. मग एका स्वाध्यायीकडे बघून त्यांनी विचारलं, तुमच्या गावातला अमृतालयम काय म्हणताय? दादा, दिवसेंदिवस अमृतालयममध्ये येणाऱ्यांची निष्ठा वाढतेच आहे. बरोबर रात्री साडेआठ वाजता गावातले जवळपास सर्व लोक अमृतालयममध्ये येतात. अमृतालयम हा प्रयोग दोन वर्षांपूर्वी पांडुरंग शास्त्रींनी स्वाध्यायींना दिला होता. त्यानुसार अठ्ठावीस एप्रिल एकोणावीसशे ऐंशी या दिवशी भावनगर जिल्ह्यातील मोठा असराणा या गावी पहिल्या अमृतालयमची स्थापना झाली होती. त्यानंतर दोन वर्षात अमृतालयमची संख्या झपाट्यानं वाढत गेली होती. अमृतालयमचे अनुकूल परिणाम आता दिसून येऊ लागले होते. तो स्वाध्यायी त्याच विषयी पुढे सांगायला लागला, दादा, भगवंताचं हे घर गावात सर्वांनाच भावलं. आपण सांगितल्याप्रमाणे भगवंताचं घर आम्ही हिरवगार ठेवलंय. नियमितपणानं ते शेणानं सारवलं जातं, रांगोळ्या काढल्या जातात, स्वच्छता तर विचारायलाच नको. दादा, आमच्या गावात पिढ्यानपिढ्या काही घराण्यांमध्ये वैरभाव नांदत होता, त्यांच्यात अबोला होता, पण श्रमभक्तीने सर्व एकत्र आले. अबोला संपुष्टात आला.
दादा, आमचं अमृतालयम बांधलं ना तेव्हा अनेक वर्षांचं वैर विसरून गावचे लोक कामाला लागले होते. आज गावात सर्वजण निर्भय बनलेत. लोक परस्परांवर प्रेम करू लागलेत. त्याचवेळी दुसरा एक स्वाध्यायी उत्साहानं आपल्या गावातला अनुभव सांगू लागला. दादा, मागच्या दोन महिन्यांपूर्वी झालेल्या वादळात आमचं अमृतालयम पडलं. आतमध्ये दोन स्वाध्यायी झोपले होते. आम्हाला वाटलं आता प्रेतच हाती लागणार, पण काय आश्चर्य, भगवंतानं छप्पर अशा तऱ्हेने पाडलं होतं की त्या छपरानं त्या दोघांभोवती पोकळी निर्माण केली होती. वा रे वा, मग काय झालं? मग दादा, ते दोघं सुखरूप बाहेर आले. सर्वांनाच आनंद झाला. भगवंतानं त्यांना वाचवलं होतं. त्या उत्साहात सर्व गावकरी जेवण खाण विसरून पुन्हा कामाला लागले आणि सलग अठ्ठेचाळीस तास श्रमभक्ती करून गावकऱ्यांनी पुन्हा नवीन मंदिर उभं केलं. या गोष्टीचं पांडुरंग शास्त्रींना कमालीचं कौतुक वाटलं. गदगद त्या स्वरात ते म्हणाले, हे का झालं याचा विचार तुम्ही केलात का? याचं उत्तर असं आहे, गावातल्या सर्वांना ते मंदिर आपलं वाटत होतं. ही भावनाच आपल्याला तयार करायची होती. भगवंत कृपेनं आपण यशस्वी ठरलो. नाहीतर बाहेरची मंदिरं आणि आपले अमृतालयम यात कोणता फरक उरला असता? त्याचवेळी जयश्री दिदी तिथे आल्या. पांडुरंग शास्त्रींच्या समोरच त्या खाली बसल्या. आटोपलं तुझं काम? हो, विमल ज्योतीमधून तडक इकडेच आले. आज इथेच मुक्काम करणार आहे. एल्फिस्टन कॉलेजमधून तत्त्वज्ञान विषय घेऊन एम एची पदवी संपादन केल्यानंतर दिदींनी त्याच कॉलेजमध्ये सहा महिने अध्यापनाचं काम केलं होतं. तत्त्वज्ञान विषयातला त्यांचा गाढा व्यासंग पाहून एल्फिस्टन कॉलेजनं त्यांच्यावर अध्यापनाची जबाबदारी सोपवली होती. परंतु त्या मात्र दिवसेंदिवस swadhyay कार्यातच गुंतत गेल्या. विमल ज्योतीमधल्या swadhyay कार्यालयात त्या नियमितपणे जात असत. मधूनमधून तत्त्वज्ञान विद्यापीठातही यायच्या. आताही त्या आल्या तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी नुकतेच ऐकलेले अमृतालयमविषयीचे प्रसंग त्यांना पुन्हा सांगितले. ते ऐकून दिदी उत्साहानं म्हणाल्या, दादा, मत्स्यगंध्याच्या बाबतीतही परवा असंच घडलं. त्यांनी तो प्रसंग थोडक्यात सांगितला. ओखा बंदरात घडलेली गोष्ट. काही दिवसांपूर्वी पश्चिम समुद्रात फार मोठं वादळ उठलं होतं. त्या वादळात सापडलेल्या एका स्वाध्यायींच्या बोटीचं इंजिन एकाएकी नादुरुस्त झालं. ती गोष्ट मत्स्यगंधेवरील तांडेलांच्या लक्षात आली. खरं म्हणजे वादळ एवढं प्रचंड होतं की आणखी काही काळ तिथे थांबणं म्हणजे स्वतःलाही धोक्यात टाकण्यासारखं होतं. दोन्ही बोटी संकटात सापडल्या असत्या. असं असूनही मत्स्यगंधा बोटीवरच्या तांडेलांनी आपली बोट धैर्यानं पुढे नेली आणि त्या संकटात सापडलेल्या बोटीला त्यांनी फाग दिली. तिला सुखरूप किनाऱ्यावर आणलं. मत्स्यगंधा बोटीवरचे तांडेल एवढ्यावरच थांबले नाहीत. ते त्या बिघडलेल्या बोटीच्या मालकाला जाऊन भेटले. त्याला त्यांनी सांगितलं, बोट दुरुस्त होईपर्यंत तुझी जाळी आम्ही आमच्या बोटीवर घेऊन जाऊ, त्यामधून येणारं उत्पन्न तुझं.
मत्स्यगंधावरची जाळी देवाची असतात. त्यातून समाजसेवा करण्यासंबंधी कुणी निर्णय घ्यायचा नसतो. तथापि स्वाध्यायी व्यक्तिगत स्वरूपात स्वतःच्या नौकेवर तसा निर्णय घेऊ शकतो. तसाच निर्णय त्या तांडेलांनी घेतला होता. जुन्या काळी तशी प्रथा होती. उत्पन्न बंद झालेल्या बांधवांना असं साह्य दिलं जायचं. पांडुरंग शास्त्रींच्या मुखातून ती गोष्ट सागरपुत्रांनी पूर्वी ऐकली होती. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी त्यांनी केली होती. हा प्रसंग सांगून दिदी म्हणाल्या, दादा, कृषी गौरव, उद्योग पूजा या प्रयोगांमुळे शेतकरी, व्यापारी आणि उद्योजक स्वाध्यायींमुळे असाच एकोपा निर्माण झालाय. पांडुरंग शास्त्रींनी लगेच म्हटलं, असे भावनिक संबंध जुळणं हेच महत्त्वाचं. भक्तिभावानं लोक एकत्र आले तर अनेक समस्या सहज सुटतील. पूर्वी ऋषीमुनींनी असंच कार्य केलं होतं. अहो, यज्ञ तेवढ्यासाठीच होते. यज्ञ म्हटलं म्हणजे द्रव्याचं आणि तुपाचं हवन, अग्नीच्या ज्वाळा, ब्राह्मणांचे मंत्रोच्चार आणि एकभुक्त राहायचं म्हणून विविध पक्वान्नांचा समाचार घ्यायचा. असंच चित्र सामान्य माणसांच्या डोळ्यांसमोर उभं राहतं. भारतीय संस्कृतीनं विचारपूर्वक उभ्या केलेल्या यज्ञसंस्थेला आज केवळ कर्मकांडाचं स्वरूप आलंय. दीदी म्हणाल्या, म्हणूनच चार्वाकसारख्या बुद्धिवाद्यांनी यज्ञसंस्थेवर अनेक प्रहार केले होते. pandhurang shastri लगेच उत्तरले, यज्ञ करण्यामागे वैदिकांची पराकोटीची पूज्य भावना होती. गीतेमध्येही भगवान सांगतात, अहम कर्तुरहम यज्ञः स्वदाहम मह औषधम. यज्ञ शब्दात मूळ धातू युज, त्याचा अर्थ देवपूजा, संगतीकरणम आणि मैत्रीकरणम असा होतो. मग त्यांनी प्राचीन काळच्या यज्ञाचं स्वरूप सर्वांना विशद करून सांगितलं. यज्ञ मुख्यतः जंगलातून होत असत, कारण जंगलात राहणाऱ्या आदिवासी मानवांपर्यंत संस्कृतीचे उदात्त विचार पोचत नव्हते. अशा यज्ञांसाठी विद्वान पवित्र ब्राह्मण एकत्र येत, दहा बारा किंवा अधिक दिवसांसाठी एकत्र राहत. प्रतिदिनी अग्नीमध्ये समिधा हवन करण्यासाठी हे ब्राह्मण एक मोठी यज्ञवेदी तयार करत. तिलाच पुढे यज्ञाचं स्वरूप प्राप्त होई. प्रातःकाळी वेदऋचांच्या पवित्र ध्वनीमुळे वातावरण गुंजत असे. सूर्यनारायण वर आला म्हणजे आराधनेचं कार्य पूर्ण होई. ब्राह्मण तिथेच थांबत. दर्शनाच्या कुतूहलानं एकत्रित झालेल्या असंस्कृत मानवांना नीतिमय आणि भावमय गोष्टी सांगण्यासाठी यज्ञाचा मुख्य ऋत्विज, ज्याला ब्रह्म म्हणत, तो प्रवचन करत असे. दुपारी भोजनादी कार्यक्रम पार पडल्यानंतर तिथे एकत्रित झालेले ब्राह्मण आजूबाजूच्या वसाहतीत, गावात, घराघरात जाऊन लोकांशी संपर्क साधत. त्यांना ईश्वराबद्दलची कृतज्ञता समजावीत, नीतिमत्तेचे पाठ ते त्यांना देत असत. त्या जंगली आणि अशिक्षित प्रजेत या ब्राह्मणांकडून सभ्यता, संस्कृती आणि सद्विचार दिले जायचे. त्यामुळे त्यांच्यामध्ये अन्यायाचा प्रतिकार करण्याची शक्ती जागृत होत असे.
देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.